अकोला जिल्ह्यातील मुर्तीजापूर शहरात मुस्लिम समाजातून प्रथम एल एल बी पदवी मिळणारी महिला कुमारी शिफा हिचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. शहरातील सामाजिक कार्यकर्ते शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष तथा माजी नगरसेवक इब्राहिम घाणीवाला यांची ती कन्या आहे. शिफा ही मुर्तीजापूर तालुक्यात मुस्लिम समाजातून पहिली विधितज्ञ होणारी महिला आहे. आपल्या विधी सेवेला प्रारंभ केल्यानंतर समाजातील गोरगरीब व गरजू लोकांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे या प्रसंगी शिफाने प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढवणकर, अकोला.
क्षेत्रात व्यापारी लाईन मध्ये सुप्रसिद्ध इब्राहिमभाई घाणीवाला यांच्याकडे आलेलो आहोत. त्यांचेच नव्याने दोन्ही मुलगा आणि मुलगी हे एल एल बी परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत. त्याबद्दल आपण जाणून घेऊ कुमारी शिफा इब्राहिम घाणीवाला यांचे मत. तर तर त्यांना माझा पहिला प्रश्न असे आहे की तुम्ही तुमचे शिक्षण कुठून घेतले आहे?
मी माझं शिक्षण अ, पहिले माझी स्कूलिंग इथे मूर्तिजापूरहून सेंट झेवियर स्कूलमधून झालेली आहे आणि लेटर ऑन माझं ज्युनियर कॉलेज भारतीय ज्ञानपीठ कॉलेजमध्ये झालेलं आहे. मग मी मायग्रेटेड अमरावती युनिव्हर्सिटीमध्ये जाऊन माझा यू जी आणि पी जी तिथून झालेला. इंग्लिश लिटरेचर माझं स्पेशलायझेशन होता आणि लेटर ऑन मी एल एल बी माझा आता कंप्लीट केलेलं आहे.
कायद्याचा पाठपुरावा करण्यास तुम्हाला कशामुळे प्रेरित केले?
मी लॉ परस्यू करण्यामध्ये माझा आ- एक असं माझं मोटिवेशन भेटला मला की मी पाहिलं की माझ्या कम्युनिटीमध्ये ह्या लीगल अवेअरनेसची खूप कमी होती. स्पेशली माझे माझी मुस्लिम बहिणीन होती. मी त्यांना प्रेरित करण्याचा प्रयत्न करत आहे की ते पण त्यांचे ड्रीम्स अचीव करू शकतात. फक्त three things they should be focus on, that dedication, consistency and motivation from their family, and they can achieve everything in their life.
तुमची उपस्थिती समाजावर कसा परिणाम करेल असे तुम्हाला वाटते?
मला असं वाटतं की माझा प्रेझेन्स खूप चांगला एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट देऊ शकतो. माझे जे यंग वुमन्स आहेत कम्युनिटीमध्ये, ते कॅ त्यांना मी प्रेरित करू शकते त्यांच्या ड्रीम्स अचीव करण्यासाठी.
तरुण महिला आणि इच्छुक वकिलांना तुमचा काय सल्ला आहे?
माझं हे म्हणणं आहे की अ, तुमचं डेडिकेशन जे आहे तुमच्या गोल्सप्रती, ते तुम्हाला कुठेही थांबू शकत नाही. Just you just need is your dedication and you can achieve it.
तुमची भविष्यात ध्येय काय आहेत?
माझा फ्युचर गोल आहे की मी अ, समाजात जे माझी बहिणी आहेत त्यांना मी सांगू की तुम्ही दीन आणि दुनिया दोघांचीही स्टडीज घेऊ शकता आणि तुम्ही एक रोल मॉडेल बनू शकता तुमचे अपकमिंग जनरेशनसाठी.
तुम्ही आज या तालुक्यामधून मुस्लिम समाजात एल एल बी उत्तीर्ण करून जो बहुमा बहुमान पटकाविला, याचं श्रेय तुम्ही कोणाला देता?
मी माझ्या बाबांना देते, कारण त्यांनी खूप सपोर्ट केलेला आहे मला.
सुरू ठेवसाल का?
हो, मी ठेवणार आहे, क्योंकि कारण माझा एक लाईफचा मोटो आहे की मी एज्युकेशन प्राप्त करण्याचा माझा एक मोटो आहे. तर लेटर ऑन माझा आता मी स्टार्ट केलेलं आहे, माझं मास्टर्स इन इस्लामिक स्टडीज पण केलेलं आहे, तर त्यामध्ये आता मी अजून नॉलेज गेन करणार आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
आज मुझे बहुत खुशी हो रही है कि मेरी बेटा और बेटी दोनों भी एल एल बी पास किया है. खासकर मुस्लिम समाज में लड़कियों को इस क्षेत्र में नहीं भेजा जाता और मैं समाज से ये कहना चाहता हूँ कि लड़कियों को भी पढ़ने का पूरा हक दीजिए. और मेरा बेटा जो एल एल बी किया, पहले सिविल इंजीनियर था, तो वो अगर किसी गरीब पर मुसीबत आए तो ये उसके लिए वकालत फ्री में लड़ेंगे. पैगंबर हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने एक पैगाम दिया था कि पढ़ाई के लिए अगर तुम्हें चीन भी जाना पड़े तो जाओ. तो शिक्षण को महत्व देना है और शिक्षण ऐसा करना है कि समाज के लिए गौरव बने.